नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंची युती, राजकीय युती होणार का? गेले चार महिने हा विषय चघळून चघळून चोथा झाला आहे, परंतु अजूनही कोणी उघडपणे बोलायला तयार नाही. उद्धव ठाकरे उत्सुक दिसत आहेत, उद्धव ठाकरे बोल वारंवार बोलतायत, परंतु राज ठाकरे एकदम सायलेंट आहेत. म्हणजे यस नो काही नाही, योग्य वेळी निर्णय करेल असं त्यांनी मागेच आपल्या मनसैनिकांना सांगितलं होतं. पण आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की आता येत्या जानेवारीच्या आधी निवडणुका करा, आता मुदतवाढ मिळणार नाही, त्यामुळे आता निवडणुका होणार, या वर्षाच्या शेवटी होणार. परंतु ठाकरे बंधूचा निर्णय केव्हा होणार? म्हणजे दिवसेंदिवस हे सस्पेन्स वाढत चाललं आहे. म्हणजे चार महिन्यापूर्वी हा विषय पुढे आला, टाळीला हाळी मिळाली, हाळीला टाळी मिळाली, पुढे थोडं सरकलं मामला. नंतर वरळीच्या डोममध्ये दोन भाऊ एका व्यासपीठावर आले. त्यामुळे मराठी माणसामध्ये ते उत्सुकता आणखी ताणली गेली की मराठी माणसांचं ऐक्य होणार, महाराष्ट्र हितासाठी एकत्र येणार. पण त्यानंतर म्हणजे उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिले आहेत, परंतु राज ठाकरेंकडून कुठलाही सिग्नल मिळत नाही आहे. त्यामुळे राज ठाकरेंचे सैनिकही ते संभ्रमावस्थेत आहेत आणि हे संभ्रमावस्थेत आहेत म्हणून ते सुद्धा म्हणजे उद्धव सेना सुद्धा संभ्रमावस्थेत आहे. नेमकं काय सुरू काय नेमकं दोन भावामध्ये, म्हणजे भावामध्ये गाठीभेटी होत आहेत. या दोन महिन्यात चार वेळा दोघं भाऊ एकमेकांना भेटलेले आहेत, चर्चा झाल्या आहेत, बैठका झाल्या आहेत त्यांच्या.
पण निर्णय निर्णय कुठे आहे? निर्णय नाही आहे. आता आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, वेळेवर तुम्ही निर्णय जाहीर कराल तर मग कार्यकर्त्यांना ॲडजस्ट करणं आणि कार्यकर्त्यांना सर्व म्हणजे तो प्रॉब्लेम येणारच आहे. त्यामुळे निव शेवटी राज ठाकरेंना अपेक्षित काय की त्यांना युती नको आहे का? नको असेल तर ते स्पष्ट सांगत का नाहीत? म्हणजे सांगायला काहीच हरकत नाही त्यांनी. शेवटी त्यांचा पक्ष आहे तो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा राज ठाकरेंचा पक्ष आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीत त्यांनी तो पक्ष काढला आहे. म्हणजे राज ठाकरेंची हिंमत पहा, बाळासाहेबांच्या हयातीत तो पक्ष काढला आहे. सुरुवातीला त्यांना चांगलं यश मिळालं, नाशिकमध्ये ते सत्ता मिळाली त्यांना, तेरा आमदार निवडून आले होते पहिल्या फटक्यात. पण नंतर गाडी घसरली आणि मग ती रुळावर येऊ शकत नाही, शकलीच नाही, रुळावर आलीच नाही गाडी. सध्या तर परिस्थिती अशी आहे की मनसेचा एकही आमदार नाही आहे, एकही खासदार नाही, तरी राज ठाकरे एकदम म्हणजे डकारतायत. तर ही हा जो कॉन्फिडन्स आहे हा राज ठाकरेमध्ये कुठून येतो की सत्तेचं एकही पद नसताना महाराष्ट्रामध्ये आणि समोर एक पक्ष म्हणजे उद्धव सेना, म्हणजे ठीक आहे आज शिवसेनेची उद्धव सेनेची तेवढी ताकद नसेल, फुटली असेल ती, काही बा काही आमदार एकनाथ शिंदे घेऊन गेले असतील, पण एक सेना म्हणून तर काही त्यांचं अस्तित्व आहेच. आणि मुंबईत तर आहेच, मुंबईत दहा आमदार निवडून आले आहेत उद्धव सेनेचे. मग अशा वेळेला आणि उद्धव जर युती करायला उत्सुक आहे, मग अशा वेळेला राज ठाकरे शांत का आहेत? म्हणजे त्यांचं एक पाऊल पुढं का पडत नाही आहे? मग राज ठाकरेंच्या मनात काही वेगळं आहे का? राज ठाकरे काय स्वतंत्र लढतायत असं त्यांच्या मनात आहे का? की भाजपसोबत बसतायत बसतायत असं काही मनात आहे का? नेमकं राज ठाकरेंना काय करायचं आहे हे त्यांच्या कार्यकर्त्यांनाही माहीत नाही आहे, जवळच्या कार्यकर्त्यांनाही माहीत नाही. तेही सांगतात की साहेबांना साहेबांच्या मनात काय आम्हाला काय माहीत, ते साहेबच जाहीर करतील.
म्हणजे राज ठाकरेंच्या शिवसे शिवसेनेची, शिवसेना म्हणजे मनसेने सेनेची बैठकच, विचाराची बैठकच अशी आहे की साहेब सांगतील ते करायचं, बाकी भानगडीत पडायचं नाही की असं काय केलं आणि तसं काय, साहेब सांगतो ना तसं करायचं. तर साहेब जेव्हा सांगतील, साहेबांचं टायमिंग जेव्हा होईल तेव्हा पाहू आपण काय करायचं ते. तर त्यामुळे आता या अशा पार्श्वभूमीवर उद्धव सेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे उबाठाच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आहे, त्याचा एक टीजर प्रदर्शित झाला आहे आणि त्या टीजरमुळे ही दोन भाऊ एकत्र येत आहेत याची चर्चा पुन्हा रंगली आहे. आता चर्चा वगैरे अशी रंगत नसते, हे मीडियावाले ही चर्चा उकरू उकरून काढत असतात आणि रंगवतात. पण या हा जो टीजर आहे, या टीजर या टीजरमधला एक शब्द जो आहे, चार चार वाक्य आहेत चांगली सुंदर, त्यातलं एक वाक्य, त्या एक वाक्यामुळे हे हे चर्चा उत्सुकता ताणल्या गेली आहे. ते वाक्य असं आहे की महाराष्ट्र हितासाठी होणार गर्जना ठाकरेंची, गर्जना ठाकरेंची हे वाक्य आहे. म्हणजे गर्जना उद्धव ठाकरेंची म्हटलेलं नाही आहे, ठाकरेंची म्हटलं आहे. म्हणजे इथे स्कोप आहे की दोन भाऊ एकत्र येत आहेत. राजकीय युती ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल, पण किमान दसरा मेळाव्याला राज ठाकरे येत आहेत हाही मेसेज या टीझरमधून मिळतो आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की आता राज ठाकरे दसरा मेळाव्याला येणार का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.